आज या ठिकाणी तुम्ही समर्थनार्थ आलेला आहे राहुल शेवाळे यांच्या, काय सांगाल या ठिकाणी प्रतिक्रिया?
राहुल शेवाळे हे प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशा प्रकारचा विश्वास आहे आणि त्याचं कारण असं आहे की राहुल शेवाळे माननीय शिवसेना प्रमुखांचे जे कडवट हिंदुत्वाचे विचार आहेत हे पुढे नेण्याचं काम करतायत. खासदार कसा असावा याबद्दल शिवसेना प्रमुखांची जी विचारसरणी हो- होती त्या विचारसरणीनुसार राहुल शेवाळे काम करतात. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांच्यावरती प्रचंड मोठा विश्वास व्यक्त करून तिसऱ्यांदा उ- उमेदवारी दिलेली आहे. निश्चित ते या अ, सगळ्या अ, वातावरणामध्ये विजयी होतील. माहीममधील आणि सर्वच मतदारसंघातील जनता आज राहुल शेवाळेंचं कौतुक करतायत, उत्साह करताय अ, उत्साह व्यक्त करतायत आणि आपण त्यांनाच मतदान करू अशा प्रकारचं आश्वासन देत.
इथे एकच नारा देऊन हा विभाग परिसर दुमदुमून गेलेला आहे, धनुष्यबाण रामाचा, राहुल शेवाळे कामाचा. काय याचा गर्भ चालतोय?
धनुष्यबाण हे अन्यायाविरुद्ध लढणारे एक चिन्ह म्हणून आज गेली चाळीस वर्ष जवळजवळ लोकांना अभिप्रेत आहे आणि जिथे जिथे धनुष्यबाण तो अन्याय दूर करणारा धनुष्यबाण आहे अशा प्रकारची सर्वसामान्यांमध्ये ख्याती झालेली आहे. आपल्याला न्याय देणारं जर कुठलं चिन्ह असेल तर ते धनुष्यबाण आणि ते माननीय शिवसेना प्रमुखांनी दिलेलं, अर्पण केलेलं ते धनुष्यबाण आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय धनुष्यबाण हा निश्चित विजयी होईल. राहुल शेवाळे यांना प्रचंड मताधिक्य मिळेल आणि राहुल शेवाळे हे विजयी होईल.